दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष मंदिरामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. त्यांनी मंदिराच्या नूतनीकरण आणि परिसर सुशोभीकरणाबद्दल समाधान व्यक्त केलं. एकनाथ शिंदे यांनी स्वामी समर्थांच्या ब्रीदवाक्याचा उल्लेख करत भाविकांना श्रद्धेचा संदेश यावेळी दिला. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. सोबतच विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे, शिक्षण मंत्री दादाजी भुसे, जलसंधारण मंत्री संजय राठोड आणि शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. मंदिर समितीकडून गाभारा नूतनीकरण आणि सुशोभीकरण करण्यात आल्यामुळं भक्तांना प्रसन्नतेची अनुभूती मिळत असल्याचं एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं. त्यांनी कुटुंबियांसह पुन्हा निवांत स्वामींचं दर्शन घेण्याचा शब्द यावेळी दिला. श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मंदिर समितीचे अध्यक्ष आणि सदस्यांच्या उपस्थितीमध्ये सत्कार करण्यात आला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.